मला विश्वास, लाखोंच्या मताधिक्याने निवडून येईन, शंभर टक्के विजयाचा विश्वास. देशाचे भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. दहा वर्षात दांडगा संपर्क ठेवला, जनता पुन्हा संधी देईल. अशा अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्याची गरज माहिती नसल्याने गोंधळ झाला. पदाधिकाऱ्यांना पाठवून मेळावा घेऊन पाठवून राज ठाकरे यांच्याकडून मदत झाली आहे.
कोण आहे? प्रचार तर हे नका करा.
अहो, थोडी माहिती घेऊ, माहिती घेत जा जरा.
आता सर, पोलीस आयुक्त आपल्याशी बोलले, पोलीस आयुक्त महोदय बोलले आपल्याशी फोनवर, त्यांनी आपल्याला काय सूचना दिल्या आता जाऊ देण्याच्या बाबत? सर सर पोलीस आयुक्त आपल्याशी नाही नाही रेकॉर्डिंग नाही माझ्याकडे, रेकॉर्डिंग नाही, नाही रेकॉर्डिंग नाही.
तुम्ही ऐकून घ्या तुमच्या मोबाईल मध्ये रेकॉर्ड ऐकून घ्या.
काय बोलले सर?
परत फोन लावा साहेबांना, ते मला सांग.
सर, आपल्याला काय सूचना आहेत तेवढं सांगा.
त्यांनी सांगितलं पाहू आम्ही.
सर, आपल्याला काय सूचना आहेत त्या सांगा. काय सूचना आहेत आपल्याला?
मला सूचना मीडियाला आतमध्ये जाऊ द्यायचे नाही बाबत आहे. साहेब खात्री करताय, मला कळवताय.
पण
दोन मिनिटं तुम्हाला होल्ड करावं लागणार फक्त.
बर पण साहेब, तक्रार अशी आहे
तुम्हाला माहिती नाही का?
हा, मला माहित आहे, मला इन्स्ट्रक्शन आहे शंभर मीटरच्या आत येऊ द्यायचं नाही म्हणून आपल्याला इन्स्ट्रक्शन आहे.
तुम्हाला माहित नाही का? आमची नेमणूक कोणी केली?
नेमणूकचा प्रश्न नाही इथं. हा, मीडियाला येऊ द्यायचं नाही म्हणून आपल्याला इन्स्ट्रक्शन. आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
साहेब, मात्र मात्र उभय
हो, पाचच आहे ना ते, आपण काय नाही म्हणतो. शंभर मीटरच्या.
तर आपण बघतोय की या ठिकाणी गोंधळाची परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे.
मतदानाचा हक्क आपण बजावलेला आहे, काय प्रतिक्रिया आहे?
मला असं वाटतं का आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान करण्याकरता निश्चित सर्वच मतदार या ठिकाणी अतिशय उत्सुकपणे या ठिकाणी मतदान करतायत आणि आपल्याला निश्चित विश्वास आहे का या निवडणुकीमध्ये आपल्याला लाखोच्या मताधिक्याने या ठिकाणी अ, जनता निवडून देईल.
अ, आपण या ठिकाणी आला त्यावेळेस काही काळ थोडासा गोंधळ झाला, अ, पोलिसांनी देखील अडवलं, थांबा म्हणून.
हा कोण आहे रे?
जाऊ दे, आपा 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 जाऊ दे.
हो, जाऊ दे आपण.
आपा जाऊ दे, आपा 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 जाऊ दे, आपा आपा.
जाऊ दे, जाऊ दे.
तुम्ही बोला.
आपा, मतदानाचा अ, मतदान पार पडतंय, किती विश्वास वाटतो विजयाचा तुम्हाला?
शंभर टक्के विश्वास वाटतोय, कारण ज्या प्रकार या आपल्या देशाचे पंतप्रधान
ये ना. जाऊ दे.
बोला बोला.
हा
अ, विश्वास वाटतोय मत विजयाचा?
शंभर टक्के आपल्याला विजयाचा विश्वास आहे. देशाला अ, अ, ही जी निवडणूक आहे ही देशाचं भवितव्य ठरवानी ठरवणारी आणि या नाशिकच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची होती आणि म्हणून देशाचं भवितव्य ठरवणारे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांवरती संपूर्ण भारतीयांना या ठिकाणी विश्वास आहे. आपण नाशिककरांसाठी देखील अनेक दहा वर्षामध्ये अ, दा-, एक दांडगा संपर्क ठेवला, अनेक विकास कामं केली आणि म्हणून अ, जनता पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी संधी देईल असा आपल्याला विश्वास आहे.
काही काळ गोंधळ झाला, आपण या ठिकाणी आला, आपल्याला देखील अडवण्यात आलेलं होतं पोलीस अधिकाऱ्यांकडून. आपण तक्रार करणार आहात काय नेमकं?
निश्चित अशा सर्वच अधिकाऱ्यांना खऱ्या अर्थानं प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे की निवडणुकीच्या, अ, वेळेस कुठल्या काय काय नियमावली असतील आणि कोणाला आपण अडवायला पाहिजे अशा पद्धतीची माहिती नसल्या कारणानं मला असं वाटतं का त्या ठिकाणी थोडा गोंधळ झाला.
एक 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 महत्वाचं सगळ्यामध्ये की मुरलीधर मोहोळ असतील किंवा तिकडे अं, शेवाळे असतील, या सगळ्यांसाठी राज ठाकरेंनी सभा घेतल्या. यंदा नाशिकमध्ये पूर्ण अशी गोष्ट झाली नसती. आणि काय?
नाही, मला असं वाटतं का या संदर्भामध्ये महाराष्ट्र Navnirman सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या सर्वच पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेऊन म्हणजे त्या सर्वच प-, पदाधिकारी नेत्यांना या ठिकाणी पाठवून सर्वच, अ, महाराष्ट्र निर्माण सेनेच्या सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना, अ, त्यांनी देखील अतिशय जोमाने या ठिकाणी काम केलं.
वेगळा विषय. Okay, thank you.
Okay okay.